Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
काॅलसेंटरमधील तरुणीवर सहकाऱ्याकडून कोयत्याने हल्ला, येरवडा भागातील घटना. हल्लेखोर ताब्यात घेण्यात आलेला आहे. येरवडा भागातील एका कॉल सेंटरमध्ये काम करणाऱ्या तरुणीवर सहकाऱ्याने कोयत्याने वार केल्याची खळबळजनक घटना मंगळवारी सायंकाळी घडली आहे. सदर तरुणीस एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र सदर तरुणी ही रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान मृत पावली. ती तरुणी एका नामांकित कॉल सेंटरमध्ये काम करत होती. तरुणी पुणे सातारा रस्त्यावरील बालाजीनगर भागात राहायला आहे. ती येरवड्यातील एका प्रसिद्ध कॉल सेंटरमध्ये कामाला आहे. या प्रकरणी हल्लेखोर कृष्णा सत्यनारायण कनोज, वय वर्ष तीस, राहणार खैरेवाडी, गणेश खिंड रस्ता, शिवाजीनगर याला येरवडा पोलिसांनी अटक केली आहे. तरुणीच्या खून केला प्रकरणी त्याच्या विरोधात येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजण्याच्या सुमारास पोलीस स्टेशन येरवडा हद्दीमध्ये W N S call centre कंपनीच्या पार्किंगमध्ये एक घटना घडलेली आहे, ज्यामध्ये एक त्याच कॉल सेंटरमध्ये काम करणारा आरोपी इसम नामे कृष्णा सत्यनारायण कनोजिया याने त्याच कंपनीत काम करणाऱ्या दुसऱ्या एका युवतीवर किचन नाईफने हल्ला केलेला आहे, ज्यामध्ये त्या युवतीच्या उजव्या एल्बोला गंभीर जखम झालेली होती. सदरची घटना घडल्यानंतर तात्काळ सदर जखमी युवतीस सह्याद्री हॉस्पिटल या ठिकाणी उपचारकामी दाखल करण्यात आलेले होते. सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास उपचारांती सदर मुलीचा मृत्यू झालेला आहे. सदर प्रकरणामधील जो आरोपी आहे त्यास पोलिसांनी ताब्यात घेतलेले असून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक आणि भारतीय हत्यार कायदा चार पंचवीस अन्वये पोलीस स्टेशन येरवडा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम चालू असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
सर, ह्यांच्यामध्ये काय पूर्व वैमनस्यातून हे झाले?
प्राथमिक चौकशीमध्ये असं निष्पन्न होत आहे की ही मुलगी आणि मुलगा यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होती आणि त्या आर्थिक देवाणघेवाणीच्या रागातूनच या मुलानं त्या मुलीवर हल्ला केलेला आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.